ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 124, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। यत्र योगसेवया निरुद्धं चित्तम उपरमते च यत्र आत्मना आत्मानं पश्यन् आत्मनि तुष्यति। यत्र तत् आत्यंतिकं बुद्धिग्राह्यम अतीन्द्रियं सुखं तत् वेत्ति यत्र अयं स्थितः तत्त्वतः न एव चलति। जेव्हा योगाच्या अभ्यासाने नियमन केलेल्या चित्ताला उपरती होऊन ते वृत्तींमधून निवृत्त होते आणि शांत होते; जेव्हा चित्त चैतन्य ज्योतिस्वरूप परमात्म्याच्या ध्यानाने शुद्ध होते व परमात्म्याचा साक्षात्कार झाल्याने सच्चिदानंद घन परमात्म स्वरूपातच संतुष्ट राहते; इंद्रियातीत म्हणजे इंद्रियांचा विषय न होणारे व केवळ सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करता येण्यासारखे असे जे दिव्य अनंत सुख आहे ते अनुभवाला आल्यावर आत्मस्वरूपात स्थित झालेला योगी तत्वतः त्या आत्मतत्वापासून कधीच विचलित होत नाही, म्हणजेच तो योग सिद्ध होतो। म्हणून आसनाची या गाढिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेणे होईल तरी हो का निरोधू यया। एरवी तरी येणे योगे जै इंद्रिया विंदाण लागे, तै चित्त भेटो रिगे आपण पेया। परतोनी पाठीमोरे ठाके आणि आपणिया ते आपण देखे, देखत खेवो ओळखे म्हणे तत्व हे मी। तिये ओळखीची सरिसे सुखाची या साम्राज्यी बैसे, मग आपण पा समरसे विरोनी जाय। जया परते आणिक नाही, जया ते इंद्रिये नेणती कही, ते आपणची आपुल्या ठाई होऊनी ठाके। म्हणून आसनाच्या बळकटपणापासून आरंभ करून आम्ही जो उत्तम व दृढ योगाभ्यास सांगितला त्या अभ्यासाच्या योगानेच इंद्रियांचा निरोध वा निग्रह झाला तर साध्य होईल। एरवी जरी या योग साधनेच्या योगाने इंद्रियांनाच निवृत्तीचे वेध लागतात, त्यावेळी चित्त आपले आपणच आत्म्याच्या भेटीला निघते। चित्ताची धाव नेहमी पुढील विषयांकडे असते। ती धाव मागे फिरून चित्त जेव्हा पाठमोरे फिरते आणि आपणच आपल्या स्वरूपाला म्हणजे आत्म्याला पाहते, त्यावेळी पाहता क्षणीच त्याला मी म्हणजे हे आत्मतत्वच आहे अशी ओळख पटते। आत्म्याची ओळख पटून आत्मभेट होताच चित्त सुखाच्या साम्राज्यावर बसते। मग आपणपा म्हणजे आत्म्याशी समरस झाल्यामुळे चित्ताचा चित्तपणा आत्मानंदात कुठल्या कुठे विरून जातो।
ज्याच्यासारखे दुसरे आणखी काही नाही व ज्याला इंद्रिये कधीच जाणू शकत नाहीत, असे जे सच्चिदानंद चैतन्य स्वरूप, तेच स्वरूप चित्त आपले आपणच आपल्या ठिकाणी होऊन राहते. च यम लब्ध्वा अपरम लाभम ततः अधिकम न मन्यते यास्मिन स्थितः गुरुणा अपि दुःखेन न विचाल्यते. आणि ज्या आत्मसुखाचा लाभ झाला असता दुसरे काही त्यापेक्षा लाभदायक आहे असे जो मानित नाही, तो आत्मस्वरूपात स्थित झालेला योगी मोठ्यात मोठ्या दुःखानेही आत्मसुखाच्या अवस्थेमधून विचलित होत नाही. मग मेरूपासून थोरे देह दुःखाचे नि डोंगरे दाटीजे पा पडी भरे चित्त न दटे. का शस्त्रेवरी तोडिलिया देह अग्निमाजी पडलिया चित्त महासुखी पहुडलिया चेवेची नये चेवोची नये. ऐसे आपण पा रिगोनी ठाये मग देहाची वासून पाहे आणिकची सुख होऊनी जाये म्हणून विसरे. मग मेरू पर्वतापेक्षा देखील मोठ्या अशा दुःखाच्या डोंगराने देह जरी दडपला गेला तरी त्या भाराने त्याचे चित्त दडपले जात नाही. अथवा शस्त्राने जरी देह तोडला किंवा देह अग्नीमध्ये पडला तरी महासुखात पहुडलेले त्याचे चित्त वृत्तीवर परत येत नाही. याप्रमाणे आत्म्याशी समरस झाल्यावर तो देहाशी तादात्म्य पावत नाही व अलौकिक असे सुखच आपण होऊन राहिल्यामुळे चित्ताला भौतिकाचा विसर पडतो. तम दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम विद्यात्स योगः निश्चयन अनिर्विण्ण चेतसा योक्तव्यः. त्या दुःखाच्या संयोगाने रहित अशा आत्मसुखाला योग ही संज्ञा प्राप्त झाली आहे असे जाण. निश्चयपूर्वक व अखिन्न अंतःकरणाने धैर्य व उत्साह यांनी युक्त अशा चित्ताने या योगाचे अनुष्ठान करावे. जया सुखाची या गोडी मग आरतीची सेची सोडी संसाराची या तोंडी गुंतले जे. जे योगाची बरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जया लागे. ते अभ्यासिलेनी योगे सावयव देखावे लागे देखिले तरी आंगे होई जे लगा. ज्या सुखाची गोडी लागल्याने संसार दुःखाच्या कामनेमध्ये गुंतलेले मन संसाराच्या तोंडामधील विषय वासनांची आठवण देखील ठेवीत नाही. जे सुख म्हणजे योगाचे सौभाग्य व शोभा आहे, जे संतोषाचे साम्राज्य आहे आणि ज्या सुखासाठी ज्ञान प्राप्त करण्याची जाणीव होते ते ब्रह्मसुख अभ्यास केलेल्या योगाच्या योगाने पाहावे लागते आणि ते पाहता क्षणीच ते पाहणारा आपण स्वतः त्या सुखाचे अंग होऊन जातो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.